विजयी भव, एक इतिहास शाहू विचारातून निर्माण झालेला. लेखक संदीप रामराव काळे. विजयी भव या पुस्तकाचं अभिवाचन. या भागात आपण ऐकूयात अभय पालवणकर, सारथीमधील कार्यकारी अधिकारी स्थापत्य अभियंता यांचं सारथीबद्दलचं मनोगत. मी अभय पालवणकर. सारथी संस्थेची स्थापना महाराष्ट्रातील मराठा, कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा या लक्षित गटाच्या समाजाच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकासासाठी करण्यात आली आहे. या संस्थेचं कार्य ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी आणि त्यांना शिक्षणाची संधी देण्यासाठी सुरू आहे. माझ्या जीवनाला एक वळण देणारा प्रसंग 1982मध्ये आला, जेव्हा मी स्थापत्य अभियांत्रिकी शिक्षण घेण्यासाठी औरंगाबादला गेलो. त्यावेळी आर्थिक अडचणींमुळं मला एक रात्र बसस्टँडवर काढावी लागली आणि त्या अनुभवानं वसतिगृहाची आवश्यकता मला कळली. सारथीनं गोरगरीब विद्यार्थ्यांना राहण्याची सुविधा दिली. त्याच उद्देशानं महाराष्ट्र शासनानं 8 ठिकाणी जमिनी मोफत उपलब्ध करून दिल्या. या जमिनीवर 10.65 हेक्टर क्षेत्रावर इमारती बांधण्यासाठी 1360.31 कोटी रुपये खर्चाच्या कामांना शासनानं मान्यता दिली आहे. सारथीच्या इमारतीचं स्वरूप हे एक आदर्श उदाहरण आहे. ही इमारत केवळ सरकारी कार्यालयांच्या स्वरूपाची नाही, तर एक प्रगतिशील कॉर्पोरेट कार्यालयासारखी आहे. इमारतीमध्ये प्रवेश करताच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा मनाला एक प्रेरणा देतो. या इमारतीत विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यासाठी विविध वसतिगृह, अभ्यासिका आणि शाहू महाराजांच्या चरित्रावर आधारित ग्रंथालय असे अनेक प्रकल्प सुरू आहेत. सारथी संस्थेच्या वाढीचा उल्लेख महाकाय असणार आहे. त्यासाठी प्रत्येकाचं योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मला खात्री आहे की एक दिवस सारथी शिखरावर पोहोचेल. यासाठी संस्थेचे सर्व माननीय संचालक, माननीय व्यवस्थापकीय संचालक व कर्मचारी वर्ग निस्वार्थपणे काम करत आहे. सारथीनं ज्या जमिनी मिळवल्या त्या सहजासहजी मिळाल्या नव्हत्या. त्यासाठी अनेक प्रयत्न केले, अनेक कठीण प्रसंगाचा सामना केला. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, सारथीचं कार्य ही एक मोठी प्रेरणा ठरेल, ज्यामुळं महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थ्यांचं जीवनमान बदलण्यास मदत होईल. सारथीच्या प्रत्येक प्रकल्पात विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याची आकांक्षा आहे. मला गर्व आहे की या संस्थेचा एक भाग बनून मी माझं योगदान देत आहे. माझं हे काम सारथीच्या उद्दिष्टपूर्तीसाठी सामाजिक बांधिलकीतून अखंडपणे सुरू राहील.